शेतकरी नवयुवक मित्रांनो, नमस्कार. स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प अंतर्गत शेती कामकाज डिजिटलीकरण माहिती आम्ही फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्याला देत आहोत. आजच्या पोस्टमध्ये आपण जाणून घेऊया शेतमाल विक्री रक्कमचे नेमके डिजिटलीकरण कसे होणार आहे त्याबाबत. आपल्या खात्यात लॉग इन करा. आपल्या डॅशबोर्डच्या बाजूला मेनूमधील फार्मर मॅनेजमेंट या बटनाला क्लिक करा. फार्मर हे बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर आपण नोंदवलेल्या शेतकऱ्याची यादी दिसेल. यादीतील ज्या शेतकऱ्याचा उत्पादन विक्री रक्कम नोंदवायचा आहे त्याच्या शेवटी असलेल्या ॲक्शन या बटनवर क्लिक करा. आपल्यासमोर संबंधित शेतकऱ्याचे शेतीकाम डिजिटलीकरणाचे खाते ओपन होईल. त्यावर असलेल्या मेनूमधील सेल एक्सपेन्सेस या बटनावर क्लिक करा. आपल्यासमोर सेल एक्सपेन्सेसची माहिती दिसेल. त्या माहितीच्या शेवटी सेलिंग अमाऊंट या बटनावर क्लिक करा. आपल्यासमोर विक्री रक्कम हा फॉर्म ओपन होईल. आता त्यावरील माहिती भरा. शेतमाल विक्री केल्याची तारीख टाका. विक्री युनिट टाका. समजा शेतमाल नंबरमध्ये असेल, जर शेतमाल हा किलोमध्ये विकला घेता जात असेल किंवा शेतमाल हा लॉटमध्ये असेल, त्यापैकी एक पर्याय निवडा. शेतमाल वजन टाका. शेतमालाचा खरेदी दर टाका. विक्री रक्कम आपोआप कॅल्क्युलेट करून फॉर्मवर दिसू शकेल. आणखी काही रिमार्क टाकायचे असेल तर ते सुद्धा टाका. शेतमाल विक्री पावती अपलोड करा. फॉर्ममध्ये सर्व माहिती बरोबर भरली असेल तर फॉर्म सबमिट करा. आपल्यासमोर सक्सेस मेसेज आला तर समजून घ्या आपली माहिती साठवली गेली आहे. माहिती बघण्याकरता मेनूमधील सेल अमाऊंट या बटनावर क्लिक करा. धन्यवाद.